कितीतरी दिवसांनी होळी आणि संडे हे समीकरण मस्त जुळून आलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही बघताय ना, हे पदार्थ करण्याची संधी मला मिळाली आणि हे पदार्थ करताना काय काय, कशी कशी तयारी केली तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल.
इथे पुरणपोळीसाठी मी या वाटीच्या प्रमाणाने 2 वाट्या चण्याची डाळ घेते. या 2 वाट्या म्हणजे जवळजवळ अर्धा किलोला अगदी थोडीशी कमी डाळ होते. बघा, हे अर्धा किलो डाळीमधली ही थोडीशी डाळ उरलेली आहे आणि ह्या 2 वाट्या भरून मी चणा डाळ घेतलेली आहे. म्हणजे हे माझं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर हे मी डाळ स्वच्छ 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून अगदी 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि ज्या वाटीच्या प्रमाणात मी डाळ घेतली होती त्याच वाटीच्या प्रमाणाने मी 4 ते 4.5 वाट्या पाणी घालणार आहे. 1, 2, 3, 4 आणि हे आणखीन अर्धा वाटी म्हणजे 4.5 वाटी मी पाणी घातलेलं आहे. ही डाळ साधारण 15 ते 20 मिनटं मी भिजत ठेवते. तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दुपारचा 1 वाजला आहे. तर दुपारच्या जेवणासाठी आज आहे मस्त शेवग्याच्या शेंगा घालून वरण, इथे चमचमीत रस्सेदार आपली वालाची भाजी किंवा डाळिंबीची उसळ, भात आणि चपाती. आणि जेवल्यानंतर तयारी करायची आहे मला पुरणपोळीची संध्याकाळसाठी. सो या जेवायला सगळ्यांनी. तर चला तुम्हाला ताट रेडी करून दाखवते. गाजर, टोमॅटो, वाफाळतं गरमागरम वरण, चमचमीत अशी वालाची भाजी, भात आणि चपाती.
शतायू, इकडे ये जेवायला. फिनिश करायचं आहे. आधी मी डाळ याच्यात पातेलीत शिजवून घेतली आहे, कारण हे बघा हा जो फेस येतो तो आपल्याला काढायचा असतो. कुकरमध्ये लावल्यानंतर डायरेक्टच शिजून निघते आणि मग हा फेस पण त्याच्यातच हे होतो. सो मी डाळ आधी अशी थोडी वेगळी शिजवून घेते आणि मग नंतर मग ती आपण कुकरला लावायची. ही शिजलेली डाळ आहे जी पातेलीत मी वेगळी शिजवून घेतली, ती मी आता कुकरमध्ये शिजवणार आहे. यात आता थोडी हळद घालूया.
हां, पण थोडीशीच घालायची आहे ना. आता मम्मी याच्यात टाकते तेल.
थोडंसं तेल घालायचं आहे.
आता याला चांगलं मिक्स करायचंय.
ही डाळ कुकरला लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, याच्यात थोडं मीठ आणि
तेल,
थोडं तेल घालून
आता मम्मी इथे मिक्स करते.
मीठ आणि तेल सगळ्या पिठाला छान आधी लागलं पाहिजे.
लावून घेऊया. हां, लावून घेऊया. आता मम्मी याच्यात टाकते हळद.
थोडीशी हळद मी पाण्यात किंचितच पाण्यात मिक्स करते, कारण पिठात हळद घातली तर ती छान अशी मिक्स होत नाही. सो मी पाण्यातच हळद अशी थोडी मिक्स करून ते पाणी आपण वापरणार आहोत.
मिक्स करून घेऊया.
इथे पीठ जास्त आपल्याला घट्ट किंवा जास्त पातळ असं करायचं नाही आहे, मीडियम हे करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे.
आता आपण टाकतोय तेल.
तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर चांगलं मळून घ्यायचं आहे. या पिठावर पुन्हा वरून थोडं तेल घालून
तेल घालूया.
झाकण टाकून आपल्याला 1-2 तास छान हे पीठ भिजत ठेवायचं आहे. झाकण घालून आपल्याला
ठेवायचं.
ठेवून द्यायचं आहे. इथे बघू शकता, डाळ आपली छान आतपर्यंत शिजलेली आहे. प्रत्येक दाणा डाळीचा छान शिजला आहे. आणि मेन म्हणजे काय आहे की मी मगाशी जो बाहेर वेगळी डाळ शिजवून घेतली, कारण की जो फेस येतो, आपण डायरेक्ट कुकरला लावली का तो फेस पण मग ह्या डाळीमध्येच मुरला जातो. त्याच्यामुळे मी डाळ आधी वेगळी शिजवून घेते. तो फेस आधी वेगळा काढून घेतल्यानंतर मग डाळ ही कुकरला लावून घेतलेली आहे. तर ह्याचं कटाच्या आमटीसाठी आपण थोडं पाणी काढून घेणार आहोत. तर असं सगळं पाणी आपल्याला ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे.
हे बघू शकता, तिथं सगळं पाणी पाणी.
हे आपल्याला कटाच्या आमटीसाठी हे पाणी होईल आणि ह्याच्यातलं थोडीशी शिजलेली डाळ मी काढून घेणार आहे कटाच्या आमटीसाठी. ह्याच्यातली थोडीशी डाळ मी बाजूला काढून घेते कटाच्या आमटीसाठी. आता एक कढई किंवा एखादं जाड बुडाचं भांडं घेऊन ही डाळ आपल्याला पुन्हा ह्याच्यात ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आता यामध्ये जेवढी डाळ घेतलेली तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजे जर 2 वाट्या डाळ होती तर 2 वाट्या आपण गूळ घालायचा आहे. कोणाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण जर गोड खात असाल तुम्ही तर प्रमाण 2 वाट्या डाळीसाठी 2 वाट्या गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणखीन एक वाटी, आपण 2 वाटी गूळ मी बारीक चिरलेला आहे गूळ. शक्यतो बारीक चिरून जर गूळ घातला तर तो पटकन मिक्स होतो. आणि हे आपल्याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे हे, नाहीतर खाली ही डाळ भांड्याला चिकटू शकते.
डाळ अगदी कोरडी होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आपलं चमचा छान असा स्टँड इथे उभं राहायला पाहिजे की समजायचं आपलं सारण छान कोरडं असं छान रेडी झालेलं आहे. आता ह्या मोमेंटला आपण वेलची आणि सुंठ याची पावडर घालणार आहोत. आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आता हे मी छान मिक्स करून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे डाळ वाटून घ्यायची आहे. इथे आपलं सारण पुरण रेडी झालेलं आहे. तर हे पुरण तुम्ही जेवढं लागेल तेवढं यूज करून फ्रीजमध्ये ठेवून ते नंतर जेव्हा लागेल तेव्हा यूज करू शकता. आज कधी नव्हे ते होळीला संडे आल्यामुळे आज छान भजीचा बेत केलेला आहे. पुरणपोळीसाठी पीठ मगाशीच मी मळून ठेवलं होतं, ते रेडी झालेलं आहे. इथे कटाची आमटी करणार आहे, त्यासाठी कांदा भाजून घेते वाटणाकरता. कटाच्या आमटीसाठी इथे मी जे वाटण करणार आहे त्यासाठी मिरची, आल्याचे तुकडे, लसूण, भाजलेला कांदा, जिरं आणि भाजलेलं सुकं खोबरं याचं वाटण करून घेणार आहे. तेल घालून घेणार आहोत. इथे हे मगाशी साहित्य दाखवलं ते वाटून घेतलेलं आहे. डाळ शिजवलेली होती, त्याचं पाणी हे काढून घेतलं होतं आणि चमचाभर डाळ मी वेगळी शिजवताना शिजल्यानंतर काढून घेतली आणि ती बारीक करून घेतलेली आहे. जिरं, राई, मध्ये हे केलेलं वाटण घालायचं आहे. वाटून घेतलेली चमच्याभर डाळ पण मी या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. इथे हा वाटलेला मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. इथे मुलं खेळतायत, खाली होळीची तयारी चालू आहे. थोडी हळद, कांदा लसूण मसाला, आगरी मसाला, धणे जिरे पावडर, हे सगळं घालून छान मिक्स करून घेऊया. मसाला छान परतलेला आहे. इथे आपण हे पाणी, डाळीचं पाणी जे काढलं होतं ते घालायचं. चवीनुसार मीठ घाला. ही कटाची आमटी तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर थोडंसं पाणी कमी करा किंवा जर पातळ हवी असेल तर तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला कसं कमी जास्त घट्टपणा हवा आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाणी कमी जास्त करायचं आहे. ही कटाची आमटी खरंच इतकी सुंदर लागते ना की आता उद्या तर आहे सोमवार आणि होळीनंतर धुलीवंदनाला आपण आमच्याकडे तर आम्ही मटण बनवतो, पण सोमवार असल्या कारणाने मटण तर बनवणार नाही. पण ही आमटी जर तुम्ही भाताबरोबर खाल्लीत तर अगदी म्हणजे तसा फील येऊ शकतो तुम्हाला. तर नक्की ट्राय करून बघा ही कटाची आमटी. असं छान उकळ आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे पीठ छान भिजलेलं आहे, तर हे छान मळून आपण पुरणपोळ्या करून घेणार आहोत. हे अशी वाटी करून घेऊन आपल्याला हा पुरणाचा गोळा त्याच्यात ठेवायचा आहे आणि ही वाटी छान बंद करून घ्यायची आहे. असं छान आपला हा पुरण भरून गोळा तयार झालेला आहे.
मम्मा येते लाटून घेते. मम्मा तू काय लाटून घेतेस?
पुरणपोळी.
हा.
हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची, ठीक आहे.
हा आपला गोल रेडी झालेला आहे.
छान छान गोल गोल पुरणपोळी आपली रेडी झालेली आहे. तर आता तवा तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पोळी टाकणार आहोत.
आता तवा तापलेला आहे.
आणि आपण पोळी टाकून घेऊया. पोळीवर मस्त तूप घालून घ्यायचं आहे.
आज होळीच्या दिवशी हे सगळं करत असताना आईची खरंच खूप आठवण आली, कारण आईला बघत बघतच आम्ही मोठे झालेलो आहोत. ते सगळं असं सागरसंगीत, होळी असू दे किंवा इतर सणवार असू देत, हे सगळं असं तिचं छान छान सगळं सागरसंगीत असायचं. इथे मी बटाट्याच्या भजी केलेल्या आहेत, पण आपलं नॉर्मल बेसन न वापरता इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरून त्याच्यात आपले मसाले वगैरे घालून ही वेगळ्या प्रकारची भजी केलेली आहे. आणि इथे बघू शकता, इथे माझं सगळं असं सागरसंगीत जेवण रेडी झालेलं आहे. इथे वेगळं म्हणून मी इथे स्टिकमध्ये त्या बटाट्याच्या भजी घातलेल्या आहेत की मुलांना काहीतरी वेगळं वाटावं म्हणून. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला ते प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.